36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे भक्तीचा महासागर आणि त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा पांजरवाडी येथे एक अत्यंत भावनिक आणि भक्तिमय पायदिंडी सोहळा पार पडलाय. शाळेतील चिमुकल्या बालगोपाळांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून टाळ, मृदुंग आणि जयघोषामध्ये संपूर्ण पांजरवाडी परिसरामध्ये विठ्ठल नामाचा गजर केलाय. लहानग्यांच्या पावलांतील एकसंध लय, त्यांच्या मुखातील रामकृष्ण हरी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल अशा जयघोषांनी वातावरण पूर्णतः भक्तिमय झालेलं होतं. या पायदिंडीमध्ये प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर असलेला भक्तिभाव, त्यांच्या डोळ्यातील उत्साह आणि एकंदरीतच चालणाऱ्या दिंडीतील सांस्कृतिक ठेवा गावकऱ्यांच्या मनाला भावून गेलाय. कार्यक्रमात सर्व शिक्षक वर्ग, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांनी मुलांना विठ्ठल भक्तीचं महत्त्व सांगितलं आणि या दिंडीचं संपूर्ण नियोजन उत्कृष्टरित्या पार पाडलंय. गावकऱ्यांनीही पाणी, फळ, प्रसाद वाटप करून या दिंडीचं स्वागत केलंय.
शाळा शिकताना तहान भूक हरली, विठ्ठल नावाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंगा, शिकवी तुक्यांचे अभंग. गुरु होई पांडुरंगा, शिकवी तुक्यांचे अभंग.
जिल्हा परिषद शाळा पांजरवाडी येथे दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज मुलांनी आषाढी एकादशी निमित्त बालचमूंची दिंडी काढली होती. या दिंडीला गावातील ग्रामस्थ, भजनी मंडळ यांनी खूप सहकार्य केलं आणि एक मुलांमध्ये वारकरी पंथाची एक भावना निर्माण झाली. शिक्षणालाच भक्तीचा जोड मिळाला. म्हणून आम्ही या उपक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे अभिनंदन करत आहे. धन्यवाद.
आपल्याही आज ही जी बालचमूची दिंडी निघाली, या दिंडीला म्हणजे जेवढा आपण प्रतिसाद अपेक्षितही नव्हता त्याच्यापेक्षा खूप जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आणि या म्हणजे खरं सहकार्य म्हणायचं तर आपल्या गावातले हे भजनी मंडळ, मला असं वाटतं यांनी एकादशी किंवा तुमचा एखादा वार ठरवा आणि शनिवारी आमच्या मुलांना काय आम्हाला सुद्धा या जर शिक्षणाला आपल्याला जर वारीची जोड मिळाली तर तो मुलगा आयुष्यात कधीच वाया जात नाही. जर देवाचे संस्कार असले आणि खरी सेवा ही आई वडिलांची असती. नाही आपल्याला पंढरीला जाता आलं तर काय झालं, आपल्या आई वडिलांची सेवा केली म्हणजेच पंढरपूर आहे, बरोबर की नाही? म्हणून मी यांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी मिळून एखाद्या शनिवारी आमच्या शाळेमध्ये मुलांना हा एक तासासाठी फक्त हे शिकवावं. आम्ही शिकून घेऊ आणि आम्ही शिकल्यानंतर पुढच्या मुलांनाही ते नक्कीच शिकवू. तुमचं पुन्हा एकदा पांजरवाडी शाळेच्या वतीने खूप खूप आभार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.